APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
जय श्रीराम, हॅपी दिवाळी. दिवाळीच्या कोटी कोटी शुभकामना. आपल्या जीवनामध्ये प्रकाशमय, आनंदमय, आरोग्यमय, संपदामय, निरोगीमय आणि मनोकामना पूर्ण करणारी ही दिवाळी आपला सगळ्यात मोठा सण. या दिवाळीच्या पर्वावर मी माझ्या मूर्तिजापूर मतदारसंघातील माझे मायबाप कार्यकर्ते, जनता, बंधू आणि भगिनींनो आणि शेतकरी मित्रांनो आणि माझ्यावर प्रेम करणारे सारे मित्रमंडळींना दिवाळीच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. ही दिवाळी यशाची, कीर्तीची, आनंदाची, भरभराटीची व आरोग्यदायी जावं अशी मी गजाननाची प्रार्थना करतो. जय श्रीराम, महालक्ष्मी माता की जय.